नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत पोलीस भरती 2025मध्ये जी एक्झाम होणार आहे, तुमची एक्झाम होईल जवळपास जानेवारी एंड फेब्रुवारीपर्यंत आणि ॲड आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुटणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला करंट अफेअर विषय हा महत्त्वाचा आहे. हाच विषय आणि जनरल नॉलेज विषय हे दोनच विषय काय करू शकतात, तुमचा रिझल्ट ठरवू शकतात. मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता आणि GK, Marathi, गणित, बुद्धिमत्ता हे तीन सब्जेक्ट जे आहे, म्हणजे दोन मिळून गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे विषय आउट ऑफ घेणारे पोरं असतात, पण रिझल्ट देणारे दोनच सब्जेक्ट आहे, एक GK general knowledge आणि एक असतो करंट अफेअर. ह्यावर ज्यांची कमांड तो पोलीसमध्ये हमखास लागणार. मग आता तो करंट अफेअर आपण मागे एक व्हिडिओ टाकला, त्यानुसार आता हा दुसरा व्हिडिओ टाकतोय. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल आवडला तर चॅनलला डिसलाईक करा, नो प्रॉब्लेम. पण पेपरला ह्यापैकीच प्रश्न येणार, फक्त आणि फक्त हे पोलीस भरतीसाठीच लेक्चर असणार आहे. बघा तर 25 जून इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, 25 जून, 25 जून 2025 ते 25 जून 2026 या कालावधीत संविधान हत्या दिवस कार्यक्रम आयोजित केला जाईल. म्हणजेच 25 जून 2025 ते 25 जून 2026 पेपरला येऊ शकतं. खालीलपैकी कधी ते कधीपर्यंत संविधान हत्या दिवस साजरा करण्यात येणार आहे? तर 25 जून 2025 ते 25 जून 2026 या कालावधीमध्ये काय संविधान हत्या दिवस साजरा केला जाईल. का केला जाईल? तर 25 जून कधी? 25 जून 1975 रोजी भारतामध्ये आणीबाणी लागली होती. काय लागली होती? आणीबाणी लागली होती 25 जून 1975 रोजी. आणि ह्या दिवसाला काळा दिवस म्हणून भारत सरकारने घोषित केला 2024मध्ये. काळा किंवा काळा दिवस होता हा 25 जून 1975चा. त्या अनुषंगाने 25 जून 2025 ते 25 जून 2026 हा दिवस काय संविधान हत्येचा दिवस म्हणून भारत सरकारने याला मान्यता दिली आहे. हे लक्षात असू द्या. दुसरा प्रश्न बघू. दुसरा प्रश्न आहे, हेग येथे होणार नाटो शिखर परिषद. हेग येथे होणार नाटो शिखर संमेलन किंवा शिखर परिषद. हे काय म्हटलं तर नेदरलँडमध्ये एक शहर आहे नेदरलँडमधला. नेदरलँड एक देश आहे, यामध्येच आहे हेग, जिथे वर्ल्ड न्यायालय आहे, जागतिक न्यायालयचं मुख्यालय किंवा जागतिक न्यायालय कुठे आहे म्हटलं तर हेग. आणि कोणत्या देशात आहे म्हटलं तर नेदरलँड येथे. आणि काय होणार आहे इथे? नाटो शिखर परिषद झाली आहे 25 जूनलाच. काय झालं? हेग येथे काय झालं? नाटोची शिखर परिषद आयोजित करण्यात आलं होतं. आता हे नाटो काय आहे तर नाटो NATO अतिशय महत्त्वाची संघटना आहे. ह्याच्यामुळेच रशिया आणि युक्रेनमध्ये वाद चालू आहे. अजूनसुद्धा तो युद्ध चालू आहे रशिया युक्रेनचा. कशामुळे? तर या नाटोमुळेच. काय नाटो? तर नॉर्थ ॲटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन. काय नाटोचं full form? North Atlantic Treaty Organisation. हे सगळं तुम्ही नोट करत चला, वन लायनर तुम्ही स्वतः बनवायला शिका. North Atlantic Treaty Organisation NATO आहे, याचं फुल फॉर्म आहे. नाटोची स्थापना झाली होती 1949. कधी? 1949 रोजी नाटोची काय झाली होती? स्थापना. पेपरला येऊ शकतं. अजून एक महत्त्वाचा प्रश्न येऊ शकतं, नाटो या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? तर ब्रुसेल्स. कुठे आहे म्हटलं तर ब्रुसेल्स नावाचं एक शहर आहे, जी कोणाची राजधानी आहे? ब्रुसेल्स बेल्जियमची राजधानी. काय? बेल्जियम या शहराची राजधानी काय? ब्रुसेल्स. या ब्रुसेल्समध्येच काय नाटोचं मुख्यालय आहे. अजून एक महत्त्वाचा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला की नाटोवरच एक प्रश्न येऊ शकतं की नाटोचा नुकताच सदस्य देश कोणता? तर फिनलँड. कोणता? फिनलँड हा नाटोचा सदस्य देश. नाटोमध्ये 31 सदस्य देश आहे आत्तापर्यंत. किती आहे? 31 आहे. 2018मध्ये नाटोने भारताला आमंत्रण दिलं होतं की नाटोचं सदस्य व्हावा, पण भारताने त्याचं सदस्यत्व स्वीकारलेलं नाही आहे. मग नाटोमध्ये 31 देश आहे. जेव्हा नाटोची स्थापना झाली 1949, त्यावेळेस त्यामध्ये 12 देश होते. किती देश होते? 12 देश. पेपरला सगळ्यात महत्त्वाचं पेपरला आहे तर नाटोचे शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आले, एक प्रश्न येतो. तर नेदरलँडमध्ये 24 आणि 25 जून 2025 रोजी नाटोची शिखर परिषद आयोजित करणार आहे, म्हणजे झाली. त्यानंतर दुसरा प्रश्न येतो, नाटोचं मुख्यालय कुठे आहे? तर ब्रुसेल्स. कुठे आहे? ब्रुसेल्स, जी बेल्जियमची राजधानी आहे. तर परत एक प्रश्न येऊ शकतं, नाटोमध्ये एकूण सदस्य देश किती? 31. नाटोची स्थापना झाली त्यावेळेस किती देश होते? तर 12 देश. किती देश होते? 12. एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, धन्यवाद. अजून पुढचा व्हिडिओ नेक्स्ट उद्यापर्यंत टाकण्यात येईल आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा नक्की.